माझं नाव शितल राजाराम सुतार, मुक्काम पोस्ट करोलियम, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझं हे तो 1.5 एकर क्षेत्र आहे द्राक्ष बागेचं. आज 5 वर्ष झालं मी आयडियलकडे आहे. त्यामुळं आयडियलचं मार्गदर्शन हे चांगलं आहे आणि औषधाचे रिझल्ट हे चांगल्या येतात. नंतर मयूर साहेबांचं 10 दिवसाला व्हिजिटचं हे असते. छाटणीच्या अगोदर आम्ही हे माती परीक्षण हे व्यवस्थित करून घेऊन नंतर मग काय असेल ते खतं हे व्यवस्थित वापरतो. त्यामुळं ते खताचा जो येणारा खर्च आहे तो प्रमाणात येतो, बरोबर. हां, गुणवत्ता आणि ही चांगली येते. पानदेठ परीक्षण हे करतो व्यवस्थित. ही SSN variety आहे. त्याला आज 110 दिवस झालेत. याची शुगर 15+ आहे आणि साईज 16. सुरुवातीच्या स्टेजमध्ये घरला म्हणजे पोंग्यातून बाहेर पडत असताना आम्ही त्यावेळेस रिव्ह्यूचा वापर केला. वापर केल्यामुळं आम्हाला घड जिरणे किंवा हे होणे त्यापासून आम्हाला चांगलं हे भेटलं रिव्ह्यूचं. आणि ह्याच्या लांबीसाठी आम्ही आयरियस, रेसकोर्स अशी वापरलेली आहेत. याला फुगवणीसाठी आम्ही बेरीसायझर आणि परिस प्लस वापरलेला आहे आणि आता शुगरसाठी स्वीट बेरी ऑक्सिपोटॅश वापरलेला आहे. यासाठी आम्ही आयडियल फाउंडेशनचे मयूर इंगळे साहेब, सौरभ सुतार साहेब यांचे अभिनंदन मानतो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, या प्लॉटमध्ये आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये जवळपास 25व्या दिवशी घडाच्या मागचं पान आम्ही पान देठ तपासणीला आम्ही हे दिलं होतं. त्यावेळी आम्ही त्याचा रिपोर्ट बघून त्यानुसार खताचा वापर केला. तसेच 45व्या दिवशी घडाच्या विरुद्ध पान दिलं आणि त्यानुसार आम्ही घडाची लांबी किंवा घडाची फुगवण याच्यावर अभ्यास करून त्याचे नियोजन केले. त्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये घडाच्या वरच्या बाजूस 60 ते 65 दिवसाच्या दरम्यान घडाच्या वरील पान देऊन आम्ही जे आपले आयडियल ॲग्रिसर्चचे जे प्रोडक्ट येतात त्याचा वापर करून आम्ही त्या प्लॉटचे नियोजन व्यवस्थित पद्धतीने तयार केलेले आहे. आणि त्या पद्धतीने आता तुम्ही बघताय हा माल या भरपूर लोड आहे, तरी पण मालाची क्वालिटी व घराचं आतील मण्यातील गर हा चांगला टणकमध्ये भरलेला आहे. धन्यवाद.